नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलाच्या करुणी माळा घालीन बाई मी लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन बाई मी लक्ष्मीच्या गळा. हार फुलाचे तोरण लावीन दाराला, हार फुलाचे तोरण लावीन दाराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा मान मी देईन, नारळ ओटी छान भरीन. हळदी कुंकवाचा मान मी देईन, नारळ ओटी छान मी भरीन. गुढ्या तोरणे बांधीन घरादाराला, गुढ्या तोरणे बांधीन घरादाराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट आंबील कथली प्रसादात. भोजनाचा करीन थाट आंबील कथली प्रसादात. मान देईन सुवासनी नारीला, मान देईन सुवासनी नारीला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला.